नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. उद्धव ठाकरे यांचा राजकीय कारभार संपलेला आहे, शिवसेना नेते रामदास कदम यांची जोरदार टीका. रत्नागिरी निवळी घाटात गॅस टँकर आणि मिनी बसचा भीषण अपघात, 30 जण जखमी, वाहतूक 17 तासांनी सुरळीत. मुंबई गोवा महामार्गावर होत असलेल्या अपघाताची कारणं शोधली पाहिजेत, आमदार शेखर निकम यांनी ठेकेदार आणि RTO यांना धरले जबाबदार. रत्नागिरी कृषी विद्यापीठाच्या शिरगाव संशोधन केंद्रानं काळ्या तिळाची नवीन जात केली विकसित. आणि किल्ले रायगडावरती 352वा शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात करण्यात आला साजरा. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. उद्धव ठाकरे यांच्याबरोबर कुणीही जाणार नाही, त्यांचा राजकीय कारभार संपलेला आहे. हम दो हमारे तीन एवढेच शिल्लक राहणार असल्याचं सांगत ठाकरे ब्रँड आता आमच्याकडे असल्याचा दावा शिवसेना नेते रामदास कदम यांनी केला आहे.
गजानन कीर्तिकर साहेब जे बोलले ते त्यांचं वैयक्तिक मत आहे, ते पक्षाचं मत नाही त्यांचं. त्यानंतर त्यांनी मला फोन केला होता, माझं त्यांच्यावर बोलणं झालं, माझी चर्चा झाली. मुंबईत गेल्यानंतर आम्ही दोघे बसतोय, मी, आठू साहेब, गजाभाऊ, आम्ही तिघेही बसणार आहोत. आणि जे गैरसमज झाले होते ते सगळे गेले, निघाले, झाली माझी चर्चा त्यांच्यासोबत. त्यामुळं तो जो विषय आहे तो त्यांचा वैयक्तिक होता, पक्षाचा नाही. एक गोष्ट मी आपल्याला सांगतो की उद्धव ठाकरेसोबत कोणी जाणार नाही. उद्धव ठाकरेंचा सर्व सगळा कारभार आता संपलेला आहे राजकीय. हम दो हमारे तीन एवढंच ते शिल्लक राहणार आहेत, ते मी अनेक वेळा बोललो आहे. म्हणून ठाकरे ब्रँड आता आमच्याकडे आहे, शिवसेना प्रमुखांचे विचार आमच्याकडे आहेत, शिवसेनेचं नाव आमच्याकडे आहे, शिवसेनेचं सिम्बॉल आमच्याकडे आहे, तर ठाकरे ब्रँड आता आमच्याकडे आहे. आणि ज्या उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांच्या पाठीत खंजीर खुपसून काँग्रेससोबत सोयीक केली, त्या उद्धवकडे ब्रँड कसा असू शकतो? ठाकरे ब्रँड असू शकत नाही. मला एक सांगा हो, राज ठाकरे जाणं न जाणं त्यांचा विषय आहे, पण ज्यावेळेला आदित्य वरळीमध्ये उभा होता विधानसभेला, तेव्हा राज ठाकरेंनी त्याला मदत केली आणि निवडून आणला. पण राज ठाकरेंचा मुलगा ज्यावेळेला उभा झाला त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी त्याला पाडला. हे सगळं लक्षात घ्या ना तुम्ही. अहो, जे राज ठाकरेचे 6 नगरसेवक होते, त्या 6 ते 6 नगरसेवक राज ठाकरेंचे उद्धव ठाकरेंनी फोडले आणि स्वतःकडे घेतले. राज ठाकरेंना आवडेल का हे? त्या सगळ्या गोष्टी आपण समोर ठेवा आणि फक्त साप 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 म्हणून आपण भुई थोपटतोय काय, याचं आत्मपरीक्षण आपण सगळ्यांनी केलं पाहिजे असं मला वाटतंय. उद्धव ठाकरे हा संधीसाधू माणूस आहे आणि राज ठाकरेंना सगळं कळतं हे ना, सगळं कळतं की.
दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या प्रश्नावर शिवसेना नेते रामदास कदम यांनी काय प्रतिक्रिया दिली ते आता पाहूया.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे नेमकं?
दोन्ही पवार एकत्र येण्याच्या संदर्भात.
मग आता एकत्र नाहीत असं मला म्हणायचं आहे का? तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? मी त्यांना खूप शुभेच्छा देईन, कारण शेवटी शरद पवार साहेब एक ज्येष्ठ नेते आहेत, अनेक उन्हाळे पावसाळे त्यांनी पाहिलेले आहेत, दिल्लीचा अभ्यास त्यांना आहे. त्यामुळे असं होत असेल तर शुभेच्छा माझ्या त्यांना, खूप शुभेच्छा. धन्यवाद.
रविवारी सकाळी बावनदी येथे एक भीषण अपघात झाला आहे. चिपळूणहून रत्नागिरीकडे येणाऱ्या एका खासगी ट्रॅव्हलला निवळीकडे जाणाऱ्या CNG gas वाहतूक करणाऱ्या टँकरने जोरदार धडक दिली. या अपघातात ट्रॅव्हल सुमारे 20 फूट खोल दरीत कोसळली असून 30 प्रवासी जखमी झाले.
टँकरच्या धडकेमुळे ट्रॅव्हलवरील चालकाचं नियंत्रण सुटलं आणि ती थेट दरीत कोसळली. अपघातानंतर टँकरमधील वायुगळती सुरू झाल्यानं घटनास्थळी आणि परिसरातील प्रवाशांमध्ये मोठ्या प्रमाणात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अपघाताची माहिती कळताच रुग्णवाहिका, अग्निशमन दलाचे जवान आणि पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. जखमी प्रवाशांना उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. टँकरमधून गॅस गळती होत असल्यानं खबरदारी म्हणून वाहतूक थांबवण्यात आली होती. नंतर महामार्ग पोलिसांनी वाहतूक उक्षी मार्गे वळवली होती, मात्र त्यामुळे उक्षी घाटातही मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यानं पोलिसांचीही दमछाक झाली. अखेर पोलीस प्रशासन, अग्निशमन दल, वाहतूक पोलीस आणि ग्रामस्थ तसंच सर्व संबंधित प्रशासनाच्या अथक प्रयत्नानंतर मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास निवळी घाटातील वाहतूक पूर्ववत सुरू झाली. रत्नागिरी जिल्ह्यातील निवळी घाटात झालेल्या अपघाताची कारणं शोधली पाहिजेत. हायवेचं अपुरं काम, ठेकेदाराची मनमानी आणि RTOचं दुर्लक्ष यामुळेच हे अपघात होत असल्याचा आरोप आमदार शेखर निकम यांनी केला आहे.
या अपघातामध्ये जे लोक होते जवळपास 35 ते 36 लोक होते, त्यातले 31 लोकांना थोडंफार प्रमाणात, काही लोकांना कमी लागलं, काही लोकांना खूप जास्त पद्धतीने लागलं. यामध्ये महिला भगिनी पण खूप मोठ्या प्रमाणात होत्या. ह्यातले बऱ्यापैकी 15-20 शिक्षक तरी माझ्या सह्याद्री शिक्षण संस्थेतले देखील तिथं होते. आणि हे कळल्या कळल्या मी पहिलं किरण सामंतना फोन केला, कलेक्टरना फोन केला, सिव्हिल सर्जनना फोन केला आणि मग तिथली व्यवस्था, कारण शेवटी मी इथून जाऊन तिथे लागणारा वेळ आणि सगळ्या गोष्टी बघता ते लगेचच्या लगेच ह्याही लोकांनी खूप चांगल्या पद्धतीने तिथं आमचं बंटी असेल, ह्या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेऊन लवकरात लवकर ट्रीटमेंट चालू होण्याच्या दृष्टीने <clears throat> प्रयत्न केले. आता त्याच्यामध्ये 2 महिला भगिनी जरा थोडासा जास्त ह्याच्यात आहेत, बाकी बऱ्यापैकी नॉर्मल आणि थोडंसं गंभीरमध्ये, एकदम अतिगंभीर नाहीत अशा पद्धतीने आहेत. पण हा भीषण अपघात झाला ह्याची कारणं आपण शोधणं गरजेचं आहे. प्रामुख्याने हायवेचं बेफिकिरी वृत्तीने चाललेलं काम, त्याचा असलेला दर्जा, तिथं जे नियोजन केलं पाहिजे स्पीड ब्रेकरपासून सूचनांचे म्हणा, फलक म्हणा, बाकी गोष्टी म्हणा, लाईटची व्यवस्था म्हणा, आधाराची व्यवस्था म्हणा, या सगळ्या गोष्टींचा पूर्णपणे अभाव आहे. मुळात हायवेचं काम इतकं आमचं निकृष्ट दर्जाचं की गेले 12-15 वर्ष आज हायवे होतं आणि हा पुरा होत असताना इथल्या ज्या अडचणींचा विचारच कोणी केलेला नाही. आज तुम्ही वेगवेगळ्या क्रॉसिंगचं बघाल, वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे 4 रस्ते असतात तिथली परिस्थिती बघाल की कधी ॲक्सिडेंट होतील अशी तिथं आजची परिस्थिती. त्यामध्ये हे जे गॅसचे टँकर आहेत हे अतिशय बेदरकारपणे गाड्या चालवतात. RTOचा याच्यामध्ये अजिबात कंट्रोल नाही. RTOचे लोक आता तुम्ही रस्त्यावर बघा, 4-4 लोक कोपरे धरून उभे असतात. मग कामत्या घाटात घ्या, परशुरामच्या घाटात घ्या, मधल्या घाटात घ्या, हे लोक उभे असतात आणि ते शाळेची मुलं, शिक्षक अशाला गाठून त्यांना त्रास देण्याचं काम ही मंडळी करत असतात. पण ओव्हरलोड जाणाऱ्या गाड्या, बेदरकार चालवणारा टँकरवाला, ह्यांना कुठं ते ह्यांनी रोखलं पाहिजे, थांबवलं पाहिजे. त्यांना जर एखादा प्यायलेला मिळाला तर दिवसभर त्याला उभा करून ठेवला पाहिजे. अशा गोष्टी केल्या पाहिजेत. नुसता निव्वळ सर्वसामान्य नागरिकांना त्रास देणं. आज आमच्या तिथे खेरडीमध्ये आम्ही बघतोय ते RTOच्या रिक्षात 3 मुलं किंवा एखाद्या रिक्षात एखादा बारका मुलगा असला तरी त्या लोकांना खूप मोठा त्रास देतात. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात हे टँकर सुसाट जातात, त्यांना रोखण्याची जबाबदारी निश्चितपणे आहे. आणि हायवेचं अपूर्ण असलेलं काम त्यांना काही चिंता नसल्यासारखे ते लोक ज्या पद्धतीने सगळे कॉन्ट्रॅक्टरपासून करतात त्याचाच हा परिपाक आजचा ॲक्सिडेंट आहे. आपलं सुदैव चांगलं होतं, त्या गॅस तो टँकर फुटल्यानंतर गॅस लिकेज झाला. लिकेज झाल्यानंतर त्यातले काही लोक, गणेश सावर्डेकर वगैरे, त्यांनी ज्याने मला पहिला फोन केला ते प्रचंड वेगाने धावत गेले, म्हणून नाही तर त्या गॅसमध्येच ते घुसमटले असते, तर खूप मोठा अनर्थ या माध्यमातून झाला असता. मला वाटतं ह्या सगळ्या प्रक्रियेकडे खूप गांभीर्याने बघणं हे गरजेचं आहे आणि त्यातून मार्ग काढून चांगल्या पद्धतीने पुढच्या गोष्टी झाल्या. आणि ही ट्रेनिंग्स देखील आहेत ना, ही मग एकत्र ट्रेनिंग घ्यायचा अट्टहास करण्यापेक्षा 3-3 तालुक्याची ट्रेनिंग घेतली पाहिजे. इथून सकाळी 5 वाजता शिक्षकांनी उठायचं, रत्नागिरीला 9च्या आत जायचं आणि ट्रेनिंग करायचं. याच्यापेक्षा जर 3-3 तालुक्याची ट्रेनिंग घेता आली असती तर म्हणजे ह्या ॲक्सिडेंटचा आणि त्याचा जरी संबंध नसला तरी शिक्षक आणि सगळ्या शक्तीला ते खऱ्या अर्थाने खूप गरजेचं आहे. जर आपल्याकडे आपला जिल्हा मोठा आहे, लांजा, राजापूर, संगमेश्वर एका बाजूला राहिलं, रत्नागिरी आणि इतर भाग समजा असेल आणि मंडणगड आणि खेड, गुहागर, चिपळूणचं कुठंतरी सेंटर प्लेसला झालं असतं तर त्याचाही उपयोग होईल. म्हणजे ह्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. तेवढंच आजच्या दिवशी मला ह्या निमित्ताने सांगायचं.
रत्नागिरीतील कृषी विद्यापीठाच्या शिरगाव संशोधन केंद्रानं काळ्या तिळाची नवीन जात विकसित केली आहे. कोकण कारळा या नावाची ही नवीन जात डॉक्टर विजय दळवी यांनी विकसित केली असून ही जात 85 ते 90 दिवसात तयार होते आणि हेक्टरी 450 किलो उत्पादन देते. रत्नागिरी शिरगाव कृषी संशोधन केंद्रात या जातीवर अभ्यास करण्यात आला असून कोकण कारळामध्ये 40 ते 42% तेलाचं प्रमाण असतं. या काळ्या तिळामध्ये अनेक औषधी गुणधर्म असल्यानं त्याची मागणी जास्त आहे. या शोधामुळे नामशेष होत चाललेल्या काळ्या तिळाचं पुनरुज्जीवन होईल असा विश्वास डॉक्टर विजय दळवी यांनी व्यक्त केला.
मला सांगायला जरा आनंदच होतोय की आता जे 29 ते 31 मे 2025 महाराष्ट्रातील चारही कृषी विद्यापीठांची एक संयुक्त समिती झाली परभणी येथे, परभणी कृषी विद्यापीठामध्ये. तर त्या ठिकाणी संयुक्त समितीमध्ये आपली काळा हे जे पीक आहे कोकणातलं पारंपरिक पीक आहे, पूर्वी पूर्वी खूप याच्यावर संशोधन होणं बाकी होतं आणि ती जात जवळजवळ नामशेष होत चाललेलं पीक, तर ते डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने त्याच्यामध्ये संशोधन करून काळा पिकामध्ये एक नवीन जात यंदा विकसित केली. तिचं नाव आहे कोकण काळा. कोकण काळाचं वैशिष्ट्य म्हणजे ही साधारणपणे 85 ते 90 दिवसात तयार होते. मग जर तुम्ही त्याचं पेरणी केली तर पेरणीनंतर 35 ते 40 दिवसांनी फुलोरा सुरू होऊन ती 90 त्या दिवशी कापायला तयार होते. याची साधारण पेरणी साधारणपणे जुलैच्या शेवटच्या आठवड्यात करावी, म्हणजे पाऊस जरा कमी झाला जुलैच्या शेवटच्या आठवड्यात किंवा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जर याची पेरणी केली, डोंगर उतारावर केली, जिथे वरकस जमीन आहे, पाण्याचा निचरा होतो, अशा ठिकाणी चांगली उभी आडवी नांगरट करून दोन ओळीमध्ये 30 सेंटीमीटर अंतर ठेवून ती पेरणी करायची. हे बियाणं लहान बारीक असल्यामुळे, छोटं असल्यामुळे तुम्हाला पेरताना त्रास होण्याची शक्यता असते, म्हणजे एकाच ठिकाणी पेरलं जाईल म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं वाळू मिक्स करायची दुप्पट प्रमाणात आणि वाळू मिश्रित हे बियाणं करून ते विरळ पेरणी करावी एका लाईनमध्ये. आणि साधारणपणे ह्याला जर आपल्याला एका गुंठ्याला 30 ते 35 ग्रॅम साधारणपणे बियाणे लागते. आणि ह्याचं उत्पन्न जे आहे ते साधारणपणे 425 ते 450 किलो प्रति हेक्टर एवढं लागतं. आणि ह्याच्यात तेलाचं प्रमाण आहे ते 40 ते 41% तेलाचं प्रमाण आहे. सर्वांना माहिती आहे काळा जे आहे त्याला तेलाला खूप मागणी आहे आणि ते औषधी गुणधर्म आहे, तर त्याला हे चांगलं उपयोग करता येईल. त्याच्याशिवाय आणखी सांगायचं म्हटलं तर आमचं जर म्हणणं आहे की जिथे नोव्हेंबरमध्ये जर पेरणी केली, ऑक्टोबर एंडिंगला किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात जर पेरणी केली आंब्याच्या बागेमध्ये, तर आंब्याच्या बागेमध्ये जर पेरणी केली तर याला 35-40 दिवसांनी फुलं सुरू होतील. म्हणजे ज्यावेळी आंब्याचा फुलोरा असतो त्या आंब्याच्या फुलोऱ्याच्या वेळी परागीकरणासाठी काळा पिकावर ज्यावेळी मधमाशा येतात तर त्याचा उपयोग होऊन आंब्याचं उत्पन्नसुद्धा वाढू शकतं. म्हणजे शेतकऱ्यांनी नोव्हेंबरमध्ये किंवा ऑक्टोबर एंडिंगला आंब्याच्या बागेमध्ये याची पेरणी करावी. म्हणजे काळाचं तर थोडंसं उत्पन्न मिळेलच, परंतु त्याच्यापेक्षा उत्पन्न आंब्याचं मिळू शकेल की परपरागी होण्यासाठी त्याचा उपयोग होतो. कारण या पिकावर सर्वात जास्त म्हणजे मधमाशीचं प्रमाण खूप येतं. या हंगामात आम्ही जवळजवळ 50 किलो बियाणं शेतकऱ्यांना कोकणात विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपण वाटप केलेलं आहे या हंगामामध्ये. आता सध्या आमच्याकडे उपलब्ध नाही आहे, पण आता आम्हाला माहिती आहे याची मागणी वाढणार आहे, त्या प्रपोर्शनेट आम्ही बियाणं आता दरवर्षी तयार करणार आहोत. याचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही केव्हाही पेरा, जर पाण्याची सोय असेल केव्हाही पेरलं तरी हे पीक तुम्हाला उत्पन्न मिळून जातं.
किल्ले रायगडवरती तिथीनुसार 352वा शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी राज्यभरातून मोठ्या संख्येने शिवभक्त रायगडावरती दाखल झाले होते. ढोल ताशांच्या गजरात मोठ्या उत्साहाने शिवभक्तांनी हा सोहळा साजरा केला.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. उद्धव ठाकरे यांचा राजकीय कारभार संपलेला आहे, शिवसेना नेते रामदास कदम यांची जोरदार टीका. रत्नागिरी निवळी घाटात गॅस टँकर आणि मिनी बसचा भीषण अपघात, 30 जण जखमी, वाहतूक 17 तासांनी सुरळीत. मुंबई गोवा महामार्गावर होत असलेल्या अपघाताची कारणं शोधली पाहिजेत, आमदार शेखर निकम यांनी ठेकेदार आणि RTO यांना धरले जबाबदार. रत्नागिरी कृषी विद्यापीठाच्या शिरगाव संशोधन केंद्रानं काळ्या तिळाची नवीन जात केली विकसित. आणि किल्ले रायगडावरती 352वा शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात करण्यात आला साजरा. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.